नमस्कार सर नमस्कार शेतकऱ्याला सांगा की सध्या काय होणार आहे तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटक कडे काय होणार आहे आज तिकडल्या राज्यामध्ये पाऊस सुरु होणार आहे तर त्याच्यामुळं आपल्या सीमालगत म्हणजे कोणतं नांदेड जिल्हा आदिलाबाद धर्माबाद बिलोली नायगाव नरसी पुन्हा त्याच्यात यवतमाळच यवतमाळमध्ये पुसतकड इकडं लातूर उमरगा इकडून बसव कल्याण कर्नाटकमध्ये इकडे सोलापूर कड त्याच्यानंतर जतकड कुरडवाडी त्या भागामध्ये सांगलीकडं म्हणजे आज ह्या आजपासूनच बऱ्याच ठिकाणी तिकडं पाऊस सुरू होईल त्या पट्ट्यामध्ये आंध्र तेलंगणामध्ये पाऊस पडणार कर्नाटक तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे आज तिकडं त्याच्यामुळे ते पाऊस आपल्याला सीमालगत पडणार आहे बाजूला आपल्या काय काही तालुक्यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या हो सर आणि उद्या त्याला आणखीन वाढणार आहे पुन्हा पुन्हा उद्या काय पुन्हा आणखी परत उद्या पाच तारखेला पुन्हा वाढणार आहे सहाला आणखीन जास्त वाढणार आहे सहाला बी पुन्हा काय होणार आहे लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा नांदेड जिल्हा इकडं हिंगोली यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये पुन्हा सहाला आणखीन वाढणार पाऊस त्याच्यानंतर सातला मग पुन्हा आणखी परत वाढणार पुन्हा पुढं सरकणार आहे आणि असा करीत करीत आठ नऊ दहा अकरा पर्यंत महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मग पुन्हा काय म्हणणार आहे आठ नऊ दहा अकरा बारा बारा पर्यंत मग नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ त्याच्यानंतर वाशिम इकडं बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर इकडं जालना जिल्हा संभाजीनगर इकडं अहिल्यानगर इकडं तासगाव सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे असा पाऊस करत करत मग ते उत्तर महाराष्ट्राकडे नऊ दहा तारखेला जाणार पुन्हा नऊ दहा तर मग नाशिक धुळे नंदुरबार जळगाव तिकडे दहाला जाणार तिकडं पुन्हा म्हणजे इकडे पडत पडत त्याच्यातलं थोडा आवाज तिकडे जाणार म्हणजे असं करीत पाऊस सुरु होणार समजा तसं तर आजच बऱ्याच ठिकाणी सुरू होईल इकडं दक्षिण भागाकडं हो सर विदर्भासाठी जी म्हणजे एक मुख्य तारीख जी ती नऊ ऑगस्ट राहणार आहे तशी आठच राहील मुख्य मुख्य तारीख म्हणजे हा सर हा सर आठ ऑगस्टला कोणकोणत्या भागात पोहच हा म्हणजे आहे निसती पण सुरुवात झाली होती कसं असतं की आज नेमकं काय गावाला दुसरीकडनं होत पाऊस नाही त्याच्यापेक्षा दोन तीन दिवस असा उशिरा सांगितलं म्हणजे असं असतं हा सर म्हणजे एक जी तारीख येते म्हणजे आठ ऑगस्ट पासूनच मराठवाड्यात सुरुवात होईल हळूहळू सर्वांना पडणार नाही तो पण ना कसा आहे माहितीये का स्पीड जास्त राहणार थेंबाची हा सर रिमजिम नाही येणार काय नाही याच्यात असं दहा दहा अर्धा घंटा एक एक घंटा पर्यंत मोठ्या थांबाचा पडत पाणी बाहेर काढले हो सर हा नक्कीच सर शेतकऱ्यांना आता पावसाची खूप गरज आहे सर आणि पिकांना जीवनदान मिळण्यासारखा पाऊस आता आवश्यक मी म्हटलं जिथं पडला नाही तिथं हे पाऊस पडणार आहे जे भाग सोडले ना तिथं पडणार आहे पाऊस हो सर तुटलेले तिथं तुट जाऊन पडणारच हे हो सर शेतकऱ्यांना आता एवढंच आहे सर की आपण काल देखील रेकॉर्डिंग घेतली हे रेकॉर्डिंग घेण्याचं कारण काय की अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट चालतात की म्हणजे एक आपल्यासाठी एक तारीख कशी राहील म्हणजे एक्झॅक्ट तर ती तारीख आपण या अंदाजामधून जाणून घेतलेली आहे तर हा व्हिडिओ जेवढा शेअर करता येईल तेवढा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ढग साहेबांच्या इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करा शेतकऱ्याला काय आणखी नाही दोन तीन दिवसात जशी वेळ करून खत टाकून घ्या हो सर हा पुन्हा एक हे काय होईल पाऊस बारा तारखेपर्यंत चालल त्याच्यानंतर पुन्हा काय तेरा ते अठरा परत एकदा हा म्हणजे पावसाचे दोन टप्पे राहतील हो नक्कीच म्हणजे बारा ते म्हणजे तेरा ते अठरा एक मोठा टप्पा राहील म्हणजे नद्या नाले एक होईल असा एक पाऊस होईल तेरा ते आठरा हो सर म्हणजे कुठेही का पावसाची कमतरता राहणार नाही अवघे चारच दिवस बाकी राहिलेले आहेत आता हो सर चार दिवसानंतर राज्यात पुन्हा पावसाला सुरुवात आहे योगान कसं वाटलं पाऊस मी म्हटलं दक्षिण येणार इकडून त्याच्यामुळे भागाला जे असंच राहणार म्हणजे नांदेड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव हिंगोली यवतमाळ इकडं सोलापूर सोलापूरला तर आजच पडायला पाहिजे तिथं तिकडं कर्नाटक पडणार आहे कर्नाटकचा लगत भाग आहे बटकिया त्या भागामध्ये आजच सुरुवात झालेली आहे आणि तो लोकल्याण तिकडे समजा कर्नाटक तिकडे आजच पडन तिकडे हो सर नक्कीच सर मला आज एक आनंद देखील होतोय नक्कीच शेतकऱ्यांसाठी आपण अनेक वर्षापासून काम करत आहात आणि याचा शेतकऱ्यांना फायदा होत आहे सर आणि हो सर आणि तुम्ही कोणत्याही वेळी कामात जरी असले तर छोट्या छोट्या युट्युबर देखील तुम्ही रेकॉर्डिंग देत चालता एक परिस्थिती किती चांगली यंदा हा सर यंदा परिस्थिती एकदम चांगली विदर्भात एकदम टॉप आहे हा म्हणजे आणि तुमच्या मदतीने म्हणजे आणि तुमच्या म्हणजे शेतकऱ्यांना धीर मिळतोय तुमच्या बोलण्यातून याचाही खूप मोठा फायदा आहे काल तिकडे कोपरगाव भागात गेलो तिकडे जरा पाऊस कमी आहे जरा पाच सहा तालुक्यामध्ये हा नगर भाग नगर ते कोपरगाव शिर्डी राहता येवला निवासा पट्टा आहे तर त्या शेतकऱ्याला म्हणलं धीर दिलं त्यांना की तुम्हाला पाऊस देखील येणार आहे आठ नऊ दहा अकरा चांगला पाऊस येणार म्हणजे काही चिंता करू नका तुमचे तुमची काही होत नाही हा सर म्हणजे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होतो सर इकडे बघा ना म्हणजे अगोदर अंदाज तुम्ही म्हणजे पाऊस तर तुम्ही पाडू शकत नाही पण अंदाज देणं तुमच्या हातात आहे तर नक्कीच तुम्ही असा धीर दिला की बाबा तुम्ही चार पाच दिवसात येणार म्हणजे आणि शेतकरी त्यामुळे एक त्यांना धीर भेटलाय ते आनंदीत झाले म्हणजे असा तुमचा अंदाज जरी दिला तुम्ही तर त्यामध्ये आनंद आहे का असं आहे हा म्हणजे तुमचं बोलणं जर ऐकलं तर शेतकऱ्यांना मोठा धीर भेटतोय शेतकऱ्यांना मोठा असं समाधान वाटतंय आणि आपले देखील सर व्हिडिओ व्हायरल होत असतात साधी रेकॉर्डिंग असते पाच ते सहा मिनिटाची पण ही रेकॉर्डिंग लाखो शेतकऱ्यांपर्यंत जाते म्हणजे एवढी युट्यूब आपल्या ते रिकमेंडेड मध्ये त्याला टाकतंय हो सर नक्कीच शेतकऱ्यांना फक्त ढग साहेबांचे जेवढेही अकाउंट असतील इंस्टाग्राम असो युट्यूब असो त्यांना फॉलो करा तिथेही म्हणजे शेतकऱ्यांनी आपलं प्रेम दाखवून द्यावे की ढग साहेबांना आपण किती प्रेम करतात हो सर चालेल सर धन्यवाद भेटूया पुढील अंदाजामध्ये जय हिंद जय महाराष्ट्र